पाठीवर.
स्वतःला फक्त बाऊल आणि मला.
तुला खायसाठी व्यवस्थित दिले ते सांडतो सारधं म्हणून.
ही करायला लागले. मला एका प्रश्नाचं उत्तर दे. मी घरी असल्यावरच असा पसारा काय करतेस तू?
लास्ट टाइम तुम्ही घरी असताना कधी काढलेलो मी भांडी घासायला?
मला तर असं वाटतं की मी प्रत्येक वेळी घरी असताना तू काढतेस.
वर्ष किती ते वर्ष झाली तुम्ही ऑफिसला सगळी घरात गेल्यानंतरच काढते मी.
आता पण जाऊ काय?
कामं बघितल्यावर पळतायच की तुम्ही.
ॲक्च्युली काय होतं माहिती आहे काय, आपलं एकतर घर लहान आहे आणि त्याच्यात असा सगळा पसारा झाला की नाही, तर असं वाटतं लय काम आहे.
काय नाही, 2 तासात आवरते एकदा लागलं की. चला, तुम्ही भांडी पुसून द्या. ते घ्या, भांडी घासून दिलेली तुम्ही पटपट बाहेर काढा.
काहीतरी दे ना ते कशात असं खाली ठेवू.
पूजा सत्यनारायण महा काही चाळीची दरवर्षीची पूजा असते, तर त्या पूजेला ह्या वर्षी आम्ही दोघं बसतोय. मग म्हटलं घर स्वच्छ करून घेऊयात, कारण पुढच्या शनिवारी पूजा आहे आणि रविवारच्या दिवशी नको म्हटलं आराम करता येते. उद्याच काढणार होते पण म्हटलं आराम करता येते. त्यात त्यांनी आज 2 वाजता मूवीची तिकीट बुक केलं. आरवला स्काय फोर्स बघायचं होतं, त्याला मिलिटरी वगैरे लागते, आवडते म्हणून, आणि ते बुक केल्यात. आणि म्हणून 1 वाजायच्या आवरायचं, नाही तर 10 वाजतात. सकाळी आधी मिसळ गेली, म्हटलं सगळे पोट भरू बाहेर गेले की टेन्शन नाही. भाताचा कुकर तेवढा नंतर लावणार तांदळाचा. बाकी सगळे डबे त्यांनी रिकामे करून ठेवलेत. ताईंना बोलवले जेवण करणाऱ्या, त्यांनी बोलले 10, 9:45 पर्यंत येतो, त्यांचं पण आवरून या म्हटलं पटकन, म्हणून सकाळपासून आवरायला घेतलं.
बुकिंगचा आज ह्यांनी बघणार आहेत म्हणून मी आजचा दिवस निवडला आहे. बरं चला चला, हे हे करून टाका.
ते असं वाटायला नवीन व्हायला लागले ते. फडक्यान पुस. हा, पांढरं खड झालं बघ.
हे घ्या.
हा, एक मिनिट.
नेहमी 1 वाजेपर्यंत आवरलंय. 2चा मूवी आहे आणि ह्या वेळेला मात्र कामामुळे उशीर होणार आम्हाला.
पण कसं काय ना, हे नेहमीच असते ना आपलं.
ते काय चालायचंच
हा.
चालायचंच, पण मेन म्हणजे क्लिनिंग झालं, आवरलं तेवढ्या वेळेत, वेळेत पोचतात. डायरेक्ट करायची रिक्षा आता. तर हिने किचन पूर्ण क्लीन झालेलं आहे, सगळं व्यवस्थित ठेवलं आहे. आता थोडं सामान जे आहे ते संध्याकाळी आणून भरणार. 2ला 10 मिनटं आहेत. ॲज युजल आम्ही मूवीसाठी लेट आहे, पण ह्यावेळी कारण आमचं जे होतं ते जेन्युन होतं. ह्याला खूप दिवसापासून स्काय फोर्स स्काय फोर्स म्हणत होता, मग ह्यांना आणि आरवला दोघांना जा म्हणतो ते, पण तिघं पण जाऊया. बाबा आता झोपलेत. सकाळी मिसळ केली होती, भात पण आहे, आता उठून ते खातील. आणि आता आवडले, छान चकाचक वाटते. ही रूम जी आहे ते शुक्रवारी मी थोडंसं टाईल्सवरती कपडा ते मारेन, कारण शनिवारी पूजा आहे त्याच्यामुळे. सो आता निघालेलो आहोत, चला. फायनली ह्यांनी खोटं बोलले माझ्याशी. <laughs> मला जरी 2चा मूवी आहे आणि मी पाहिलेलंच नव्हतं की कितीचा मूवी आहे. आणि नंतर सगळं तयार झालं, मी 2ला 10 मिनिटं असताना तयार झाले फास्ट. मला वाटतं 2:20चा मूवी आहे. बहुत तेज हो रे हो. मूवी बघून आलो. मूवी खूप छान आहे. आरवला अशा मूवी आवडतात म्हणून सचिनने बुक केले होते. खूप धावपळ करून आम्ही गेलो, म्हणजे शून्य टायमामध्ये शेवटी. पण वर्थ it होता मूवी, चांगला होता, आवडला, मस्त वाटला. घरी आले, त्यानंतर मिसळ थोडीशी होती तर तीच खाल्ली. बाकी आरव आणि बाबांनी मग खिचडी भात खाल्ला. आणि त्याच्यानंतर मग मी बाकीचं माझं काम आवरलं. तर आज खरंच खूप धावपळ, थकायला खूप झालं होतं, काही करूच नाही असं वाटत होतं, जेवण पण नको असं वाटत होतं आज खरं तर. मग जी मिसळ होती तीच थोडीशी खाल्ली. आणि मैत्रिणीने गाजरचा हलवा पाठवला होता, अप्रतिम होता. आरव म्हणजे ती मला वाटतं इथं आम्ही राहायला आल्यापासून माझी मैत्रीण आहे, ती आता दुसरीकडे राहते, तर तिने पाठवला होता, तर तोही खाल्ला, छान वाटलं. आईस्क्रीमही खाल्ला आज, तर तेही छान वाटलं. आणि आता असं काही कमेंट्स आता बघितल्या तर त्याच्यामध्ये असं होतं की धनश्री आणि बाबांना वगैरे जास्त नाही घेतेस तू, किंवा फॅमिली ब्लॉग आम्हाला बघायला आवडतात तुझे. तर कसं झालंय, मध्ये तुम्हाला काय घडलं होतं हे माहीत होतं, खूप जणींनी माहीत पण नव्हतं, पण ते एक शेअर केलेलं आहे मी की आम्ही नसताना घरी कोणतरी येऊन गेलं. त्यामुळे थोडंसं आता काही गोष्टी शेअर करताना टेन्शन येतं की कुठं चाललं आहे किंवा काय. पहिला असं वाटत नसायचं, भीतीच नसायची कशी कधी, पण ते छोट्या छोट्या गोष्टीत ना आता जिथे सैफ अली खानच्या घरी <laughs> जाऊ शकते, एवढं होऊ शकतं, तर काय माहीत असं होतंय. म्हणून शक्यतो मी माझ्यासोबतचे ब्लॉग्स शेअर करते घरातल्या काही गोष्टी एक्स्ट्रा सांगण्यापेक्षा. तर हा एक मोठे, बाकी फॅमिली ब्लॉग तुम्हाला त्या त्यावेळी बघायला मिळतेच. पूजा असू दे, कुठेतरी आम्ही फिरायला गेलो आहे किंवा ट्रिप सगळेच फॅमिलीसोबत आहे, तर तेव्हा नक्कीच मी फॅमिली ब्लॉग करणार. पण डे टू डे लाईफमध्ये आता माझा मोटिव्ह असा आहे की अशा काही गोष्टी शेअर कराव्यात जे आपल्याला उपयोगी पडतील. आता म्हणजे उगाचच काय पण दाखवण्यापेक्षा की ठीक आहे, ह्या गोष्टी मला उपयोगाला पडतात तर कदाचित तुम्हाला उपयोगाला पडतील, अशा काही गोष्टी शेअर कराव्यात, हा माझा आता सध्याचा मोटिव्ह आहे. जसं मी परवा दिवशी तुम्हाला पॉलिसीच्याबद्दल सांगितलं. आणि ब्लॉग्स माझे येतच राहतील. काही जणी म्हटलं की 1:30चंच टायमिंग करेक्ट आहे धनश्री, 4 खूप लेट होतं. तर जसं ब्लॉग माझा एडिट होईल तसंच मी टाकते मग आता, म्हणजे 1:30 वाजेपर्यंत एडिट झालं तर 1:30 वाजता, 1:30 ते 4मध्ये कधीही टाकेन. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही बघा. म्हणजे कसं मला धावपळ पण होणार नाही आणि होऊन जाईल सगळं व्यवस्थित, तर त्याच्यासाठी. आणि thank you so much, तुमचं प्रेम खूप आहे हे मला दिसते. बरं, अजून काही गोष्टी होत्या. हां, ब्लॉग्स, माझे ब्लॉग्स थांबणार नाहीत, कंटिन्यू होत राहतील. आता थोडंसं धावपळ होते म्हणून होतं आहे असं, बाकी काही नाही. गाऊनबद्दल विचारते, हे गाऊन गावाकडून घेतले होते, मम्मीची मैत्रीण आहे तर त्यांचा शॉप आहे, तर तिथून घेतले होते. तर त्यांचं काय ऑनलाईन वगैरे काही डिलिव्हरी नाही आहे, त्यामुळे ते काय सांगू शकत नाही त्यांना. आरव आता TV बघता, आवाज येतोय मोठा. आता आज तरी क्लिनिंग झाले, किचनचं पूर्ण झाले. खूप शांत आणि एवढं मस्त वाटते किचनकडे बघताना. आणि आम्हाला, आरव आवाज कमी कर टीव्हीचा. सामान भरायचं होतं संध्याकाळी, पण आल्यानंतर ते 2 वाजेपर्यंत काम केले, मूवी जाऊन बघितलं आणि आल्यानंतर थकवा वाटायला लागला. म्हणून म्हटलं राहू देत, उद्या रविवार आहे, उद्या निवांत करूयात सगळी कामं. म्हणून मग शांत बसलो, उद्या आणून बाकीचं सगळं थोडंफार जे काही भरायचं आहे ते भरूयात म्हटलं. आणि फ्रीज पण मला स्वच्छ करायचं आहे, तर तो उद्याच करते असा विचार सुरू आहे. क्लीन सकाळी सकाळी पटपट कामं होतात म्हणून. तर मग दिवस जो आहे तो असा गेल्याने अजूनही इथे तुम्हाला दिसते ती फ्रेम आणल्यापासून आमचे फोटोज नाहीच आहेत. आणि त्या दिवशी मी गेले पण होते, पण सिलेक्ट केले नाहीत. आता ते पण उद्या आम्ही सिलेक्ट करून देऊनच येणार कुठल्याही परिस्थितीत. पासपोर्टचं व्हेरिफिकेशनचं काम परवा दिवशी झालं. खूप जणी म्हटले की अगोदर कसं तुझा पासपोर्ट आला तुमचा, तर आता आहे ते काही गोष्टी बदललेल्या आहेत. तत्कालमध्ये केल्यानंतर मे बी ते लवकर आलं असेल, पण पोलीस व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय ते ग्रँटेड धरलं जात नाही कुठेही जाणं येणं. तर ते परवा दिवशी डॉक्युमेंटेशन होतं आमचं, त्यामुळे मला व्लॉग करायला मिळालेला नाही, कारण 4 तास आमचे त्याच्यातच गेले. त्यामुळे काल मी व्लॉग जो आहे तो टाकला नव्हता. पुरे 4 तास आमचे त्याच्यामध्ये गेलेले, पण हे डॉक्युमेंट्स ते डॉक्युमेंट्स, कारण तिथले मुंबईसाठी जे आहे ते वेगळे आहे. राजश्रीने कोल्हापुरामध्ये पासपोर्ट काढला, तर तिला जास्त एवढं काही नाही लागलं डॉक्युमेंट, पण मला माझ्या पप्पांचा जो दाखला आहे तो लागला. आणि त्यात प्रॉब्लेम असा आहे की पप्पांचं नाव राजू लावलेलं आहे तिथं आणि आमच्या सगळ्या शैक्षणिक याच्यामध्ये राजेंद्र आहे, त्यामुळे तो एक इश्यू. तर ते आता मला गॅजेट करावं लागणार आहे. ह्यांचं झालं सगळं व्यवस्थित. आता आज आमचे पेपर्स गेले, कारण गॅजेटचं काम झालंच नाही. एंडिंगला बरोबर 7 दिवसानंतर ते आले पोलीस व्हेरिफिकेशनला आणि 7 दिवसाच्या आतमध्ये ते सगळं झालं पाहिजेत. आणि 7व्या दिवशीच बरोबर पोलीस आले घरी. ते येऊन सगळं विचारून गेले की इथेच राहतात का वगैरे, म्हणजे जिथं इथले जे रहिवासी असतात तर त्यांचे सही वगैरे ते करून घेऊन गेले. मग त्याच दिवशी आले आणि त्याच दिवशी संध्याकाळी व्हेरिफिकेशनला सगळं डॉक्युमेंट्स घेऊन बोलवले. तो आणि बुध म्हणजे शुक्रवारचा एक दिवस कालचा तेवढंच होतं आमच्याकडे. आणि तेवढ्यात अशी धावपळ झाली ना, मेन माझा फोटो जो होता तर फोटोवरती एका साईडला अशी कानावरती केस होते आणि एका पाठीमागे होते, तर तो कान दिसला नाही म्हणून परत फोटो जाऊन क्लिक केले आम्ही. आरोचा फोटो तो लहान दिसत होता फोटो, पण परत त्याचे पण फोटो क्लिक केले. सचिनचे डॉक्युमेंट क्लिअर होते सगळे. आणि मला वडिलांचं पण दाखला पाहिजेत म्हणायला लागले, जन्मदाखला, प्लस अजून एक दोन गोष्टी आरवला पण लावायचं म्हणायला लागले, माझ्या वडिलांचा जन्मदाखला तो त्याला पण लावायचा म्हणाले. पण आता नावाचं चेंज आहे, त्यामुळे जर रिमार्क आला तर मग ते गॅजेटचं हे घेऊन परत BKCला जावं लागेल मेन ऑफिसमध्ये, आणि तिथे देऊन मग ते पासपोर्टचं काम करून घ्यावं लागेल. खूप धावपळ झाली त्या दिवशी भयंकर. आम्ही जवळजवळ 4:30 वाजल्यापासून संध्याकाळी 8:30 वाजेपर्यंत तिथंच गोंधळ करत होतो सगळा, असं झालं. आणि ते पोलीसमध्ये आता कसं ओळखीचे झाले ते तर ते मला विचारतात, मॅडम तुम्ही ह्या अगोदर पण झालं, काय काय झालं तुमचं म्हणायला लागले. मग म्हटलं आहे आहे सुरू आहे म्हटलं. तर ओके, आमच्याकडून पण होईल तेवढं आम्ही करतोय, बघू म्हणायला लागले. मग ते पण अशा गोष्टी, त्यामुळे एवढं काय म्हणजे असं प्रॉब्लेम काही झाला नाही आम्हाला कुठलं काही हे वगैरे. पण सगळ्या गोष्टी ते डॉक्युमेंटेशन, आणि ते असं म्हटलं की मुंबईसाठी वेगळं आहे. मी त्यांना विचारलं की बहिणीने माझ्या केलं तर तिला एवढं नाही लागलं, पण ते म्हणायला लागले की मुंबईमध्ये कसे कुठलेही लोकं येऊन राहतात आणि मग पासपोर्ट हे, तर त्याच्यासाठी मुंबईसाठी ह्या गोष्टी केलेल्या आहेत असं म्हणायला लागले ते पोलीस. म्हटलं ठीक आहे चला, असं झालं. मग ह्या अशा गोष्टी होतात. मी एवढ्या सगळ्या गोष्टी काही ब्लॉगमध्ये दाखवत नाहीत, ह्याच्या म्हणजे ब्लॉग करत नाही किंवा रेग्युलर येत नाही असं काही हे नाही की मला करायचं नाही असं काही नाही. खूप करावंसं वाटतं, खूप गोष्टी मला शेअर कराव्याशा वाटतं, हे दाखवावं, ह्या अशा गोष्टी दाखवाव्यात, ही माहिती शेअर करावी. पण समहाव ते असं व्हायला लागलं की दुसऱ्या गोष्टीमध्ये घरातली कामं असेल किंवा ह्याच्यात झालं तर मग माझं खूपच टाईम जायला लागला ते एक एक कामामध्ये. आरवचं शाळेचं असू देत, घरातली भाजी बिजी आणणं, ही स्वच्छता, प्रत्येक गोष्टी जागच्या जागी, तर असं होतं. आणि प्रत्येकीला हाऊसवाईफला होतंच ते, असं आहे सध्या. चला आपण उद्या भेटू, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.